DJ Pamya in the
Gavdevi माझ्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. गावदेवी माझ्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. ए संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय. घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठी.
नमस्कार मंडळी, कुणबी कोकण चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आमच्या कोकणामध्ये आमच्या गावी आलेलो आहोत, आमच्या मूळ गावी. आमच्या गावदेवीचं मंदिर आहे आणि गावदेवीच्या मंदिरामध्ये खास दर्शनासाठी आलेलो आहोत. हे आमचे मित्र आहेत, लोकेश वेंटुलकर सर, आमच्या सोसायटीमध्ये राहतात आणि आमच्या सोसायटीचे सेक्रेटरी आहेत. खास त्यांना मंदिरात आमच्या गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी आणलेले आहे. कसं वाटलं मंदिर तुम्हाला?
सुंदर.
खूप छान आहे ना?
गाव पण खूप सुंदर आहे, जेवण पण छान आहे.
वातावरण शांत आहे. तर सरांना सकाळपासून थोडे फिरवले गाव, बऱ्याचशा ठिकाणी आम्ही फिरलो. हे बघा, हे आमचं मंदिर आहे. बरेचसे व्हिडिओ आपले मंदिराचे ऑलरेडी टाकलेले आहेत, पण आज योगायोग आमचं काम होतं तर सरांना बोललो आपण जाऊया मंदिरामध्ये दर्शन घेऊया आणि दर्शनासाठी आम्ही आलो. प्रसिद्ध देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारी ही जयवर्धन माता देवस्थान शेवरे या ठिकाणी आपण आहोत. 84 गावची मालकीण म्हणून या देवीचं नाव आहे, 84 गावची मालकीण. मंडणगड दापोली श्रीवर्धन पठ्ठ्यामध्ये मिरवणूक असते होळीच्या सणाच्या वेळेला. होळीमध्ये प्रत्येक गावामध्ये ही देवी प्रत्येक गाव घेते, गाव भेटीसाठी जाते. तर सर्व व्हिडिओ आपण त्या ठिकाणी दाखवलेलेच आहेत, आपण बघतच असतो. हे नाही ना, सजवलेली नाही ना देवी. सजवलेली असते तर पालखी वगैरे मुकुट चढवतात ना सोन्याचे हे वगैरे.
DJ Sandy in the mix.
Gavdevi माझी माऊली आई बसली मंदिराला. गावदेवी माझी माऊली आई बसली मंदिराला. मंगळवाराचे गोदी साला नवारा खेळतई गो अंगाला. मंगळवाराचे गोदी साला नवारा खेळतई गो अंगाला.
DJ Sandy in the mix.
त्या राजबंधवानी मान दिला हिरव्या साडीचा. त्या किशोर बंधवानी हार हाणला नवरत्नाचा. माऊली गो माझी माऊली गो तोनी सत्वर जागविला. माऊली गो माझी माऊली गो तोनी सत्वर जागविला. मंगळवाराचे गोदी साला नवारा खेळतई गो अंगाला. मंगळवाराचे गोदी साला नवारा खेळतई गो अंगाला.